SANGAM NEWS TV network Yavatmal, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून तालुका प्रतिनिधी आदेश साठे, बातमीपत्र ग्राउंड लेवलवरून. आज आपण पाहता गवळी समाजात मोठ्या असलेल्या समस्या, कुठल्याही प्रकारचे विकास कामे न झाल्याने 2024च्या होणाऱ्या लोकसभेवर समस्त गवळी समाजाने जाहीर मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. गवळी समाजाचं मतानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की आमची होणारं जे शोषण आहे, जे आमची भटकंती आहे, हे थांबावी, आम्हाला चारा डेपो हा देण्यात यावा, तसेच आमच्या मुलामुलींच्या शिक्षणाकरिता जिल्हा स्तरावरती एक शासकीय वसतिगृह हे शासनाने करून देण्यात यावं.
तर हा बहिष्कार आहे तर हा आमच्या समाजाच्या समस्यासाठी आहे. पहिली समस्या की मुलांसाठी वसतिगृह जिल्ह्याच्या ठिकाणी, दुसरी समस्या चाऱ्याचा एक निवारा की तो स्टॉक राहायला पाहिजे तहसील किंवा शहरात एका मोठ्या. तिसरी समस्या आहे गावातील प्रवासी निवास, पाण्याची टंचाई आणि प्रामुख्याने सगळ्यात मोठी समस्या आहे गवळी समाजाचे घरकुलाचा सगळ्यात मोठी समस्या आहे. ते घरकुल अजून यादी पण लागलेली नाही आणि आले पण नाही. तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा एकच बहिष्कार आहे की आम्हाला हे न्याय देण्यात यावा. पर्यंत शासन आमच्या समस्याचा निवारा करत नाही किंवा लक्ष देत नाही तोपर्यंत आमच्या हा समस्या सोडणार नाही, तोपर्यंत आमचा बहिष्कार.